जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात भाजपतर्फे उमेदवारी करणाऱ्या नगराध्यक्षांसह नगरसेवकांच्या प्रचारासाठी येत असून, यासंदर्भात माहिती देण्यासाठी भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यासंदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात नगराध्यक्ष पदासाठी तसेच नगरसेवक पदासाठी उमेदवारी करीत असलेल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता शहादा शहरातील जनता चौक या ठिकाणी येत असून त्यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, नवापूर व नंदुरबार या नगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदाची उमेदवारी करत असलेल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ येत असून त्यांच्या प्रचाराची ही जाहीर सभा होत असल्याबाबतची माहिती भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी माहिती दिली आहे. जिल्ह्यातील नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणूक रिंगणातील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार अविनाश महादू माळी, तळोदा नगरपालिका निवडणुकीतील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी, नवापूर नगरपालिका निवडणुकीतील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अभिलाषा रामचंद्र पाटील, शहादा पालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मकरंद नगीन पाटील यांच्या प्रचारार्थ तसेच भारतीय जनता पक्षातून नगरपालिकेच्या निवडणुकातील चारही नगरपालिकातून उमेदवारी करणाऱ्या नगरसेवकांच्या प्रचारार्थ या प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत भाजपचे युवा नेते मंदार चौधरी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, नंदुरबार, नवापूर नगरपालिकेच्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे उद्या दुपारी एक वाजता शहादातील जनता चौकात जाहीर सभेसाठी येत आहेत. या जाहीर सभेच्या निमित्तानं व्यापक आम्ही तयारी या ठिकाणी केलेली आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे प्रखर तेजस्वी राष्ट्रवादी विचार आणि त्यांची महाराष्ट्राच्या विकासाबद्दल असलेली भूमिका, विकसित महाराष्ट्र त्यांचं स्वप्न आणि त्याचबरोबर शहादाच्या जनतेसाठी विशेषत्वानं माननीय देवाभाऊ कोणती महत्त्वाची घोषणा विकासासाठी या ठिकाणी करतात याकडे नंदुरबार जिल्ह्यातील आणि विशेषतः शहादा शहरातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. माननीय देवेंद्र भाऊंच्या सोबत माननीय गिरीश भाऊ महाजन, माननीय जयकुमारजी रावल हे देखील या सभेला उपस्थित राहणार आहेत. मला खात्री आहे की माननीय देवेंद्रजी ही सभा अतिशय विक्रमी होईल आणि देवेंद्रजींच्या या सभेनंतर त्यांचे विचार ऐकल्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील आमचे चारही नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार हमखास विजयी होतील याची मला खात्री आहे. राज्यात जरी आमची महायुती असली तरी स्थानिक पातळीवरचे असलेले जे काही निर्णय आहेत ते पक्षाने आम्हाला घेण्याचे अधिकार दिलेले होते आणि त्या अनुषंगानं नंदुरबार जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर या ठिकाणी निवडणूक लढवित आहे आणि मला खात्री आहे की चारही नगरपालिका निवडणुकीवर भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी झेंडा फडकेल याबद्दल दुमत असायचं कारण नाही. बोलतायत, काय टीका करतात याला अपेक्षा आम्ही विकसित नंदुरबार जिल्ह्यासाठी आमची भूमिका काय हे महत्वाचं या ठिकाणी आहे आणि ते काय बोलतायत त्याचं उत्तर आम्ही जाहीर सभेत त्यांना देऊ. पूर्ण या गोष्टीला आता काही अर्थ उरलेला नाही. जेव्हा निवडणुकीत रणमैदानात उतरतो, एकमेकांच्या विरोधात या ठिकाणी निवडणूक लढवितो तर टीका टिप्पणी होते, हे निश्चित आहे.